Amazing!
नमस्कार मित्रांनो, मी vishal pawar. मी कॉमेडी व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी vishal pawar. माझं कॉमेडी चॅनल आहे. जर तुम्ही माझे कॉमेडी व्हिडिओ बघत असाल तर प्लीज मला हॅलो. नमस्कार मित्रांनो, मी vishal pawar. माझं कॉमेडी चॅनल आहे. मी शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी बनवतो. तर माझे जेवढे काही माझे जेवढे काही सकरा सकरा माझे जेवढे काही सबस्क्राईब
Amazing!
माझे जेवढे काही सबस्क्राईब आहेत, त्यांनी मला जेवढ्यांनी सपोर्ट केला आहे त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि जे काही नवीन माझे व्हिडिओ बघतील याच्या पुढे, त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, हां, त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.